जनतेच्या डोळ्यात धुळफेक करणाऱ्या भ्रष्टाचारी महायुती सरकारच्या विरोधात काँग्रेसचे चिखलफेक आंदोलन. नाशिक शहर व जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज काँग्रेस भवन येथे भाजपा प्रणित देशातील केंद्र सरकार व राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या तसेच शेतकरी विरोधी धोरण व विद्यार्थ्यांच्या नीट परीक्षेमध्ये झालेल्या महाघोटाळ्याच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या वतीने नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड व जिल्हाध्यक्ष शिरीष कोतवाल यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या विरोधात चिखलफेक आंदोलन करण्यात आले. अखिल भारतीय काँग्रेस कमिटी व प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने देशव्यापी चिखलफेक आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आले. त्याला अनुसरून आज नाशिक शहर काँग्रेस कमिटीमध्ये शेकडो पदाधिकाऱ्यांचे उपस्थित महायुती सरकारच्या प्रतिकात्मक प्रतिमेला चिखल लावण्यात आला. देशामध्ये विद्यार्थ्यांच्या नीट परीक्षेमध्ये झालेला महाघोटाळा यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले. शिक्षण क्षेत्रातील अनागोंदी कारभारामुळे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी त्वरित राजीनामा देऊन नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी ही प्रमुख मागणी घेऊन आजचे चिखलफेक आंदोलन केले असून अगर केंद्र व राज्य सरकारला जाग आली नाही तर यापुढे काँग्रेसचा कार्यकर्ता आक्रमक पद्धतीने रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असे मत शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड यांनी यावेळी मांडले. यावेळी काँग्रेस मुख्यालयाच्या परिसरामध्ये केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात घोषणा देऊन परिसर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी दुमदुमून टाकला. या आंदोलनाप्रसंगी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शिरीष कोतवाल, शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संपत सकाळे, माजी नगरसेवक सुभाष देवरे, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, माजी नगरसेविका आशा तडवी, प्रदेश काँग्रेस सचिव भास्कर गुंजाळ, प्रदेश काँग्रेस सचिव रमेश कहांडोळे, नाशिक जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष स्वप्नील पाटील, नाशिक जिल्हा NSUIचे अध्यक्ष अल्तमस शेख रिटेक, नाशिक जिल्हा NSUIचे अध्यक्ष अल्तमस शेख, तालुका अध्यक्ष संजय जाधव, समीर देशमुख, प्रशांत बाविस्कर, संदीप शर्मा, संतोष ठाकूर, शहर महिला काँग्रेस अध्यक्ष स्वाती जाधव आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व विद्यार्थी मोठ्या संख्येने या आंदोलनाच्या वेळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.